नमस्कार, धन्यवाद सर तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. ज्याप्रमाणे आदल्या दिवशी आपली चर्चा झाली होती की आपण एखादी पॉलिसी करूयात ज्याचा प्रीमियम पन्नास हजार रुपये असेल, त्यानुसार मी दोन्ही तुम्हाला प्रेझेंटेशन पी डी एफमध्ये पाठवली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो पहाटे चार वाजता, अर्धा तास आवरलं आणि त्याच्यानंतर दोन्ही प्रेझेंटेशनच्या तुमच्या प्रिंटआउट काढल्या आणि मजल दर मजल करत तुमच्याकडे पोचलो. बरोबर आठ वाजता तुमच्याकडे पोचलो मी. त्यानंतर बेल वाजवली दोन तीन वेळा, पण दरवाजा तुम्ही उघडलाच नाही. शेवटी मी फोन केला एक तुम्हाला की सर मी आलो आहे, तुम्ही दरवाजा उघडला. त्या दिवशी जरा थोडे तुम्ही सगळेजण निवांतच होता. तुम्ही म्हटला खाली बसा मी येतो. असं तुम्ही मला बोलवलं नव्हतं, पण माझी मनापासून इच्छा होती की तुम्हाला एक करोड मॅच्युरिटी मिळावी आणि जे काय प्लॅन आणि प्रेझेंटेशन असतात ते काही दिवसासाठी लिमिटेड असतात, ते फक्त त्या दिवशी राहतात आणि परत क्लोज होतात. त्यामुळं मी त्याच्यानंतर तुम्ही दरवाजा उघडल्यानंतर थोडा मी अर्धा तास खाली बसलो आणि तुम्ही तोपर्यंत आलाच नाही. त्यानंतर पुन्हा मी तुमच्यासमोर जी नदी होती तिकडे फिरायला गेलो. बरोबर सव्वा नऊ वाजता मी रिटर्न तुमच्याकडे आलो. रिटर्न आल्यानंतर दोन वेळा दरवाजाची बेल वाजवली, दरवाजा उघडला नाही. त्यानंतर मी प्रेझेंटेशनची फाईल जी तयार केली होती तुमच्यासाठी ती जिथं तुम्ही कुलूप ठेवता तिथं ठेवली आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. त्याच्या अगोदर मी एक तुम्हाला मॅसेज टाकला होता की सर माझ्याकडनं काय चुकलं असेल तर मला माफ करा. आणि त्यानंतर मी तुम्हाला एक फोन पण केला होता, पण तुम्ही तो फोन उचलला नाही, बहुतेक तुम्ही ड्युटीला गेला असेल. त्यानंतर परतीचा प्रवास सुरू केल्यानंतर तुमचा मला फोन आला की मी एक दहा पंधरा किलोमीटर पुढं आल्यानंतर की सर कुठे आहात? मी म्हटलं पुढे आलो आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं बी सर मी रिटर्न तुमच्याकडे येऊ का? तर तुम्ही म्हटलं याची गरज नाही, चार पाच दिवसानं मीच तिकडे येणार आहे, मग भेटूया. अख्ख्या प्रोसेसमध्ये मला वाटत नाही की माझं काय चुकलं. जर चला चुकलं असेल तर तेही छोटा भाव समजून माफ करा. माझी पूर्ण आणि प्रामाणिकपणे इच्छा होती एवढा लाँग रूटला येण्यापाठीमागं की तुम्हाला एक करोड रुपये मॅच्युरिटी मिळावी. चला मी पण आपण कितीही जरी काम कुठं केलं तरी एक करोड वन सी आर मॅच्युरिटी कुठंच मिळू शकत नाही आणि तीही टॅक्स फ्री. माझा प्रामाणिकपणे एवढाच हेतू होता आणि मनापासून एवढीच इच्छा होती की तुम्हाला एक करोड मॅच्युरिटी मिळावी. आमच्या पूर्ण एजंट बांधवांची हीच इच्छा असते की तुमचे चार पैसे शिल्लक राहावेत गॅरंटेड संस्थेकडे. अनफॉर्च्युनेटली कोणाच्याही आयुष्यात काही घडू नये, सगळेजण सगळे कुटुंबप्रमुख सुखी, समाधानी, आनंदी आणि हॅपीली आयुष्य जगावेत अशी आमची पूर्ण इच्छा असते. पण अनफॉर्च्युनेटली आयुष्यात काय घडलं तर एल I सारखी संस्था करोडो रुपये चला हे तुमचेच पैसे आहेत धरा म्हणून असे द्यायला येते.
जवळजवळ सत्याऐंशी डेथ क्लेम मी पास केलेत. त्यामुळं मला ह्यातला एक्सपिरियन्स आहे किंवा अनुभव आहे की कसं काम होतं. अख्ख्या प्रोसेसमध्ये माझी प्रामाणिक मनापासून इच्छा एकच होती की तुमचे चार पैसे शिल्लक राहावेत. चला, अख्ख्या प्रोसेसमध्ये माझं काय चुकलं असेल तरी मला छोटा भाऊ समजून माफ करा. इथून पुढं जर तुम्हाला माझ्याकडेच पॉलिसी घ्यायची असेल किंवा माझ्याशी डील करायचं असेल तर माझी व्हिजिटिंग फी तुम्हाला द्यावी लागेल, त्यानंतरच मी मिटिंगला बसेल. जो तुम्हाला प्लॅन प्रेझेंटेशन दिलं होतं तो संपला. चला, तुम्ही थोडा का होईना मला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर. Good day.